नागरिकांची रस्ते, गटार स्वच्छता आणि मूलभूत सेवांची मागणी रास्त आहे. या संदर्भात निवडणुका झाल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर रस्ते बांधून देण्याचे आश्वासन मंत्री हसनसू मुश्रीफ आणि माजी खासदार संजयदादा मंडलिक यांनी सूर्यवंशी कॉलनीमधील नागरिकांना दिलं. सध्या मुरगुड निवडणूक वातावरण तयार झालं आहे. येत्या मंगळवारी ही निवडणूक पार पडणार आहे. ही निवडणूक पार पडणे आधीच सूर्यवंशी मांगोरे कॉलनीमधील नागरिकांनी डिजिटल फलक लावून मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता. गेली 35 वर्षे हे नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे कळवत त्यांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता. या मागणीचं निवेदन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनाही नागरिकांनी दिलं. या निर्णयाच्या अनुषंगानं आरोग्य शिक्षण मंत्री हसनसू मुश्रीफ, राजे समरजितसिंह घाटगे, माजी खासदार संजयदादा मंडलिक, युवा नेते वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी या नागरिकांची भेट घेऊन मूलभूत सुविधांसह रस्ते बांधून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी कुलदीप पाटील, रामचंद्र सारीपुत्र, सिकंदर जमादार, सरफराज सय्यद, सलीम बागवान, कृष्णात पाटील, विशाल मंडलिक मोठ्या संख्येने सूर्यवंशी मांगोरे कॉलनीमधील नागरिक व महिला उपस्थित होत्या. मुरगुडहून सर्जेराव भाट.
नाही, काल जाहीर सभा ज्यावेळी आमची झाली बाजारपेठेमध्ये, त्या दिवशीसुद्धा हा प्रश्न ज्यावेळी आला त्यावेळेसुद्धा तो ताबडतोबीनं लोकांच्या त्या विभागामध्ये जाऊन त्याचे प्रश्न समजावून घेऊन आम्ही मार्ग काढू असं सांगितलं होतं. आणि आज त्या लोकांच्या त्या गल्लीमध्ये आम्ही गेलो, त्यांचे प्रश्न समजावून घेतले आणि तात्काळ जो आज रस्ता करता येण्यासारखा आहे तो तात्काळ करण्याचं वचन आम्ही दिलं आणि जो वादाचा आहे ते मोजणी झाल्यानंतर तो विषय संपेल आणि तो झाल्यानंतर त्यांचा तोही रस्ता आम्ही करून देऊ.
त्या नागरिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या इतक्या वर्षी प्रलंबित आहेत, त्याबद्दल नागरिकांनी आपल्याला काय सांगितलं?
ते त्यांचं म्हणणं होतं की अनेक वर्ष झाली फक्त इथं एकदा रस्ता झाला, तो रस्ता काही करू दिला नाही. ते म्हणतात की हे हद्द आमची आहे आणि त्यामुळे तो प्रश्न लोंबकळत पडलेला आहे. मला वाटते ज्या गटाची सत्ता होती त्या गटाचे ते लोक आहेत, त्यांनी यापूर्वी तो सोडवायला पाहिजे होता. ठीक आहे, आता ते आमच्याकडे आलेले आहेत तर आम्ही यामध्ये लक्ष घालून तो सोडण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणच्या रस्त्याचा नागरिकांचा प्रलंबित प्रश्न आहे, त्या संदर्भात नागरिकांनी आपल्याकडे मागणी केली होती आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाकणार असं त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली होती. या संदर्भात आपण त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांना काय आपण आश्वासन दिलेलं आहे?
नाही, तो विषय गैरसमजातून निर्माण झाला होता. खरं म्हटलं तर तो रस्ता आम्ही आधीच धरलेला आहे आणि तो रस्ता कुठल्याही परिस्थितीत करून देण्याचं अभिवचन आम्ही त्या आधीही दिलेलं आहे, आताही दिलेलं आहे आणि त्याला आम्ही बांधील आहोत. आणि ते आम्ही त्यांच्यावर चर्चा केल्यानंतर त्यांना सांगितल्यानंतर त्यांचं समाधान झालं, त्यांनी बहिष्कार मागे घेतलेला आहे. स्वतः मीच त्या विभागामध्ये राहत असल्यामुळं तिथल्या सगळ्या रस्त्यांची आणि सगळ्या समस्यांची जबाबदारी माझी आहे. त्या पद्धतीने लोक आम्हाला पाठिंबा देत आहेत.
नक्कीच आपण त्या ठिकाणी नागरिकांची मते जाणून घेतली, त्यांचं काय म्हणणं होतं एकंदरीत की या रस्त्यासंदर्भात?
हा रस्ता आता मुरगुडमधला तो मुख्य भाग आहे, कॉलनी मोठी आहे, तर तिथं सगळेच रस्ते चांगले असावेत, विशेषतः या बाजारपेठेला जोडणारा रस्ता असावा ही त्यांची मागणी होती आणि ती मागणी आम्ही लक्षात घेऊन याआधीच प्रस्ताव पाठवलेला आहे. फक्त आचारसंहिता संपल्यानंतर तो रस्ता पूर्ण करून घेईन.